ब्रेडला. आता हा पिझ्झा सॉस आहे तो लावतोय. हा बघा, लावून घ्यायचा. मेयोनीज आहे. पिझ्झा चालला म्हणजे तोंडामध्ये. पिझ्झाचा सॉस नाही आहे, मेयोनीज आहे.
नाही कॉलेज पण.
सो आपला रेडी बर्गर. अशा प्रकारे हे पण बनवून घेते आता मी आणि मग तुम्हाला दाखवते. तर आमचा हा असा बर्गर तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे पहा, असा पिझ्झा तयार झाला. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. तर आता बघा थंडी सुरू होत आहे. तर थंडी सुरू होत आहे तर सकाळी नाश्त्यामध्ये सर्दी वगैरे कोणाकोणाला होते तर त्यांनी असे अंडे वगैरे उकडून खायला काय हरकत नाही. हे अंडे आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पहा, असं चांगलं क्लीन धुवून घ्यायचं आणि इकडं पाणी उकळत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना मग ते फुटत नाही. आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि मगच हे अंडे टाकायचे. लय वरतून टाकायचे नाही, नाही तर फुटून जातात. या असे अंडे टाकायचे.
आता हे अंडे उकडून झाले आणि 15 मिनटं थंड व्हायला ठेवले होते. आता थंड झालेत, हातात घेऊ शकते. आणि आता याचे ना फोडून टरकलं काढायचे. आणि इकडे हा मसाला घेतलेला आहे, मीठ आणि लाल मिर्च पावडर. आणि हे सुकट आहे ते उद्या येईल हा रेसिपी व्हिडिओ. सुकट भाजून घ्यायचे आधी आणि याच्यात खडे पण असतात, खडे काढायचे. चला तर आता हे अंडे असे कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर ह्या असा मसाला टाकायचा. खूप टेस्टी होतात खायला. लाल मिर्च पावडर आणि नमक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. आणि चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर मी बनवत आहे ह्या अशी चण्याची भाजी, चणा बटाटा. हे चणे आहेत ना भिजवून ठेवलेले आहेत. एक दिवस भिजवून ठेवायचे आणि नंतर कुकरला उकडून घ्यायचे. हे असे शिजून निघतात हे पहा. आणि आता इकडे आहे ना कांदा ब्राऊन होईपर्यंत हे केला तर त्याच्यात कढीपत्ता टाकून घेते. आणि हे टोमॅटो, इकडे शेंगदाणे आहेत आणि हे खोबरे आणि इकडे लसूण, हा लसूण, हे सगळं एकत्र वाटून कालवणाला घालायचं. आता हे इकडे मसाले आहेत हे. आता मसाल्यामध्ये ना रेड काश्मीरी चिली पावडर टाकते मी, 1-1.5 चमचा टाकते, चवीनुसारच टाकायचं आहे. हळद टाकते अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट टाकते, थोडं तिखट व्हायला पाहिजे ना. आणि थोडंसं हा मटण मसाला आहे तो टाकते आणि थोडंसं हे टाकते धना पावडर. आता हे सगळं चांगलं मी व्यवस्थित फ्राय करून घेते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा आहे बांगडा.
आणि इकडं आहे मी थोडंसं हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि इकडे रवा आहे, हळद मिरच पावडर आणि इकडे मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं एकत्र करून घेते. ह्या अशा प्रकारे जर केलं ना तर छान लागतं. कोण कोण बांगडा आहे ना तांदळाच्या पिठामध्ये पण टाकतात. आम्हाला डाळीचं पीठ आवडतं पहिल्यापासून. डाळीच्या पिठामध्ये थोडंसं चव येते आणि तांदळामध्ये क्रिस्पी होतो. तर हा अशा प्रकारे बांगडा तळून.